Bharadvajasana. नमस्कार, मी Shakti, fitness expert of Goodways Fitness. तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज मी करायला जाते आहे भारद्वाजासन. हे आसन कसे केले जाते, काय सावधानी बाळगावी लागते, काय काय लाभ आहेत, ह्या सगळ्याबद्दल आपण बोलणार आहोत. तर चला सुरू करूयात. सगळ्यात आधी तुम्हाला मॅट घ्यायची आहे आणि वज्रासनाच्या स्थितीत बसायचे आहे. या प्रकारे वज्रासनाच्या स्थितीत आल्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, तुम्ही हिल्सवर बसले होते, तुमचे हिप्स जे हिल्सवर होते त्यांना खाली आणायचे आहे. हा पाय तुमचा राईट साईडलाच आहे आणि तुमचा जो लेफ्ट पाय आहे, लेफ्ट आहे किंवा राईट, मी इथे लेफ्टने करते, तर आपण लेफ्टकडे लक्ष देऊ. लेफ्ट पायाला असं थाईवर ठेवायचं आहे. हे भारद्वाज आसनाचे मॉडिफिकेशन आसन आहे. तर याला असे ठेवताना तुमची जेवढी फ्लेक्सिबिलिटी आहे तुम्हाला तेवढेच करायचे आहे. तुमच्याकडनं होत नसेल तर तुम्हाला खालीच ठेवायचे आहे. अशा प्रकारेच ठेवायचे आहे तुम्हाला. तर हे आपण वर ठेवलं, थोडंसं ॲडजस्ट केलं आणि आपला जो डावा हात आहे त्याला मागून आणून अंगठ्याला पकडण्याचे ट्राय करा. तुमच्याकडनं जेवढं होतंय तेवढंच करा. जसं की मी सांगितलं, तुम्ही हात मागे देखील ठेवू शकता. जरुरी नाही की तुम्हाला पकडायचं आहे. अंगठा पकडल्यानंतर तुम्हाला हा हात इथे किंवा या नीवर या प्रकारे ठेवायचा आहे. जेवढा ट्विस्ट होऊ शकत असेल, जेवढे तुमची फ्लेक्झिबिलिटी असेल, मानेला मागे करत बिलकुल खांद्याच्या साईडला तुमची चीन या प्रकारे यावी. हवे तर तुम्ही इथपर्यंत थांबा, हवे तर मागे असाल आणि मग परत या. अंगठ्याला सोडत दोन्ही हात साईडला ठेवत, पाय परत खाली ठेवत रिलॅक्स व्हा. आता हे जे आसन आहे ते तुम्हाला दुसऱ्या बाजूने करायचे आहे, बिलकुल असेच. समोर तुम्हाला इनहेल करायचे आहे आणि जसेच आपण मागे टर्न करू तसे आपल्याला मागे जात एक्झेल करायचं आहे. तर हे झाले आपले भारद्वाजासन. या आसनाने आपले स्पायनल कॉर्ड, आपले आर्म्स, आपले शोल्डर्स, हिप्स, थाईज, तुमचे अँकल स्ट्रेच होतात, ब्लड फ्लो वाढतो, याने जास्तीत जास्त फ्लेक्झिबिलिटी वाढते, तुमची कोर मसल मजबूत होते, स्पायनल मसल टोन देखील होते. बॅक पेन आहे, neck pain, shoulder pain, sciatica पेनमध्ये हे आसन खूप रिलीफ देते आणि काफ्सकडे ब्लड फ्लो चांगल्याने वाढते. रेस्टलेस लेग्सला आराम मिळतो, सांधेदुखीला कमी करते हे आसन आणि ॲबडॉमिनल मसल्स करता देखील खूप चांगले आहे. यात त्यांना स्ट्रेंथ मिळते, मसाज होतो त्या ऑर्गन्सचा, डायजेस्टिव्ह सिस्टीमला चांगले करते, कॉन्स्टिपेशनला हेल्प करते, मन एकाग्र होते, स्मरणशक्ती वाढते, ज्याने काम लवकर आणि चांगले होते, मेटाबॉलिझम देखील इम्प्रूव्ह होते आणि रेग्युलर केल्याने तुमच्या माइंडमध्ये स्टॅबिलिटी येते. हे तुमच्या माइंड आणि बॉडीला प्रॉपर कोऑर्डिनेशनमध्ये बनवून ठेवतं. या आसनाने फ्रेशनेस आणि एनर्जी फील होते आणि तुमच्या कार्पल टनल सिंड्रोमचा प्रॉब्लेम म्हणजेच हे थेरपेटिक आहे त्या गोष्टी करतात. म्हणजे आजारात तुम्हाला हातात आणि मनगटात पेन होतं, जे असहनीय असतं, जे बिलकुल सहन होत नाही. फिमेल्सला जास्त प्रॉब्लेम असतो आणि प्रेग्नेन्सीच्या वेळेस हे खूप चांगले आसन आहे. जे मॉडिफिकेशन मी केलं आहे ते करायचं नाही आहे, जे नॉर्मल आहे ते पायाखाली ठेवून तुम्ही करू शकता.
लोअर बॅक पेन करता हे खूप चांगले आहे. आता हे कोणी करू नये, काय काय सावधानी आहेत? यात हाय आणि लो बीपी असलेल्यांनी हे आसन करायचे नाही आहे, त्यांनी हे ट्रायसुद्धा करायचे नाही आहे आणि करायचे असेल तर एक्सपर्टच्या मार्गदर्शनाखाली. डायरिया आहे, हेडेक आहे, इन्सॉम्निया आहे, म्हणजे झोप येत नसेल तर तुम्हाला तरीही हे आसन करायचे नाही आहे. पिरियड्सच्या वेळेस याला अवॉइड करायचं आहे. नी पेन आहे तुम्हाला, अर्थरायटिस आहे, अँकल पेन आहे, शोल्डरची इंजुरी आहे किंवा नेक पेन इंजुरी, यामध्ये सुद्धा तुम्हाला हे आसन करायचे नाही आहे. हिप इंजुरीमध्ये देखील हे आसन करायचे नाही आहे. सायटिकामध्ये सुद्धा लक्ष द्यायचे आहे की तुम्हाला हे करताना खूप पेन होत नाही आहे, तर या आसनाला अवॉइड करा. किंवा नॉर्मली या आसनाचा जो फर्स्ट पार्ट आहे म्हणजे पाय वर करायचे नाही आहेत, मग तुम्ही हे आसन करू शकता. तर हे काही लाभ आणि काही सावधानी होत्या. I hope की तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. असे व्हिडिओ मी आणखीन बनवत राहील. पुन्हा भेटूया. नमस्कार.